श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा कार्तिक अमावस्या. या अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील ज्या काही समस्या आहेत, जो काही दोष असतील ते दूर होण्यासाठी आपल्याला प्रभावशाली उपाय करायचे आहेत. आता अमावस्या, पौर्णिमा, एकादशी अशा विशेष तिथींवरती पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला, अन्नदान, वस्त्रदान, दीपदान करण्याला खूप महत्त्व आहे. आता 2025मध्ये कार्तिक अमावस्या 20 नोव्हेंबर 2025 रोजी आहे. पितरांसाठी सेवा आणि विधी, तर्पण आणि पिंडदान केलं जातं अमावस्येच्या दिवशी. मग या दिवशी बघा आपल्याला तसेच दीपदान देखील केलं जातं. या दिवशी खूप महत्त्व आहे बघा. जो काही कितीही प्रखर असा पितृदोष असू द्या तो दूर होतो. मग तसाच आपल्याला एक उपाय करायचा आहे. तो कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचं हेच आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसं तर पाहिलं तर प्रत्येकच महिन्यामध्ये अमावस्या पौर्णिमा ही तिथी येतात आणि प्रत्येक महिन्यातील अमावस्या पौर्णिमे तिथीचं महत्त्व ज्याचं त्याचं प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेचं महत्त्व वेगवेगळं आहे. मग कार्तिक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला एक विशेष महत्त्व आहे, कारण हा संपूर्णच महिना खूप शुभ असतो. या महिन्यामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते आणि या अमावस्येला सुद्धा एक विशेष महत्त्व आहे. मग कार्तिक अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची आणि श्री गणेशाची पूजा केली जाते. मग या दिवशी आपण बघा जो काही समजा पूजा करू, जे काही समजा सेवा करू, त्याचं जे फळ आहे ते आपल्याला अधिक प्रमाण आता उदय तिथीनुसार अमावस्या ही आपल्याला कार्तिक अमावस्या 20 नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी साजरी करायची आहे. गुरुवारी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची देखील सेवा केली जाते. आता बघा, शास्त्रानुसार हिंदू धर्मातील प्रत्येक दिवसांचं महत्त्व हे वेगळं आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या असते, पौर्णिमा असते, एकादशी असते, चतुर्थी असते, त्याचं देखील महत्त्व असतं. आता अमावस्येच्या दिवशी पूर्वज मृत्यू लोकातून पृथ्वी तलावरती येतात, त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध केलं जातं.
त्यामुळे बघा, पितृदोष नाहीसा होऊन इतरांचा आशीर्वाद मिळतो. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात आणि ते उपाय आपल्याला करायचे आहेत. कारण की कार्तिक महिना तर हा पवित्र आहेच, तशीच ही अमावस्या देखील तितकीच महत्त्वाची आहे. मग आपण जो काही उपाय करू, ज्या काही सेवा करू, त्याचं जे फळ आहे ते आपल्याला तितक्याच प्रमाणात मिळणार आहे. आता कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्याला दही भाताचा एक प्रभावशाली उपाय करायचा आहे, जेणेकरून 7 पिढ्यांचा पितृदोष जो आहे तो देखील नष्ट होईल. अगदी तुम्हाला एका दिवसात प्रचिती येईल असा हा उपाय आहे, तर तो करायचा आहे. तो कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा हे आपण पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, कधी कधी काय होतं, आपण खूप कष्ट करतो, खूप म्हणजे घरामध्ये देखील एक सकारात्मकतेने राहण्याचा प्रयत्न करतो, पण कुठेतरी हे जे दोष असतात ना, यामुळे घरामध्ये येणारं सततचं आजारपण, सततचे वादविवाद, मतभेद, कोणत्याही कामामध्ये निर्विघ्नपणे यश न येणं, काहीतरी अडचणी, हा असतो पितृदोष. मग पितृदोष दूर करण्यासाठीच हा उपाय आहे. आता पितृदोष म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर कायद्याने अंतिम संस्कार केले नाही किंवा त्या व्यक्तीचा अकाली मृत्यू झाला, त्या कुटुंबाला पितृदोषाचा सामना करावा लागतो. आता पितृदोष हा फक्त एका पिढीचा लागत नाही, तर आपल्या 3 पिढ्यांचा किंवा 7 पिढ्यांचा पितृदोष जो आहे तर तो लागत असतो. पितृदोष हा पिढ्यान पिढ्या चालू असतो. यामुळे आपल्या घरामध्ये अनेक संकट, अडचणी येत असतात. जसे की बघा, अनेक आपण उपाय करतो, व्रतवैकल्ये, सेवा, पारायण, आपलं हे म्हणजे चालूच आहे. एक झालं की एक, दररोजची देवपूजा, म्हणजे आपण अगदी आपल्या परीनं सेवा व्रत चालू आहेत, पण कुठेतरी हे दोष आहेत ना, ते आपली पाठ सोडत नाहीत. आणि मग त्यामुळेच आपल्याला आपल्या पूर्वजांची देखील सेवा करायची आहे, जेणेकरून त्यांना देखील कुठेतरी मोक्ष प्राप्त होईल आणि आपल्याही जीवनातले जे काही दोष आहेत तर ते दूर होतील. आता आपल्याला काय करायचं आहे, या अमावस्येच्या दिवशी हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तसेच पितरांसाठी, आपल्या पूर्वजांसाठी, भगवान विष्णू, माता लक्ष्मीसाठी देखील आपल्याला बघा पिंपळ वृक्षाची पूजा करायची आहे. सायंकाळी दिवा लावा किंवा मग सकाळी दिवा लावा. अगदी पिंपळ वृक्षाला प्रदक्षिणा घाला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण करून आपल्याला एक तांब्या भरून पाणी घालायचे, प्रदक्षिणा घालायच्या, दिवा लावा. अशा प्रकारे पिंपळ वृक्षाची देखील पूजा करा, जेणेकरून माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांचा देखील आशीर्वाद प्राप्त होईल आणि पूर्वजांचा देखील आपल्याला आशीर्वाद मिळेल. तसेच बघा, हा जो उपाय आहे आता दही भाताचा, हा आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. म्हणजे अगदी घरातील सर्व सदस्यांचे आपले सर्वांचे जेवण वगैरे झाल्यानंतर अगदी सगळे आता झोपणारच आहेत, आपल्याला लक्षात येतं नक्कीच. आता त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, अगदी थोडासा भात शिजवायचा आहे. मग तुम्ही द्रोण घ्या, कागद घ्या, वाटी, प्लेट काहीही घेतलं तरी देखील चालेल. आता तांदळ भात करताना तांदळ तसेच घ्यायचे, तांदळाला अगदी धुवायचं नाही, काही करायचं नाही. आता आपल्याला यामध्ये मीठही टाकायचं नाही, तेल तूप काहीच टाकायचं नाही, असाच म्हणजे तांदळ पाणी असा भात शिजवायचा आहे. अगदी ह्या उपायापुरता शिजवायचा आहे बरं. शिळा वगैरे भात, आज आपण जेवायला भात केला होता आणि त्यातला थोडा राहिला आहे आणि मग मी हा उपायासाठी घेते, अशी चूक करू नका. मग याचं फळ जे आहे ते मिळत नाही. मग तुम्ही म्हणता आम्ही तर सगळं केलं पण इथं चुकलं आहे हे कोणाला माहिती आहे, ते तुम्हालाच माहिती आहे ना. मग ही चूक करू नका. कागद घ्या, काही तुम्हाला जे योग्य वाटेल ते घ्या. वहीचं पान फाडून घेतलं तरी देखील चालेल. असतील तुमच्याकडे द्रोण, तुम्ही घरामध्ये असले आणलेले तर ते द्रोण घेऊ शकता. आता या भातावरून आपल्याला बघा भात शिजवल्यानंतर आपल्याला दही टाकायचं आहे. 1 चमचे टाका, 2 चमचे टाका, तसेच काळे तीळ देखील टाका. आणि हा जो भात आहे तो आपल्याला घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. आता दक्षिण दिशा तुमच्या घरातली जी आहे तिथे ठेवा, कारण की बघा तुम्हाला जर नाही लक्षात आलं तर घरातली मोठ्यांना विचारा तुम्ही. तसेच 1 ग्लास भरून पाणी देखील ठेवा त्या भात आपण जिथं ठेवलाय ना तिथे शेजारी. आता ते पाणी ठेवल्यानंतर, भात ठेवल्यानंतर दोन्ही हात जोडायचे. आपल्या पूर्वजांचे नावं येत असतील तर घ्या किंवा मग त्यांचं नामस्मरण करा आणि आपल्याला त्यांना किंवा मग तुम्ही ओम पितृदेवताय नमः असं म्हटलं तरी देखील चालेल. परत आपल्याला त्यांची माफी मागायची आहे. आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, आम्ही समजा माझ्याकडनं जी काही सेवा होते ती मी करण्याचा प्रयत्न करते आणि आमच्या सेवा देखील स्वीकार करा, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. अगदी बघा आपण जेव्हा हे सगळं ठेवू तेव्हा जर तुम्हाला शक्य होत असेल तर तिळाचं तेल असेल तुमच्याकडे किंवा मग तीळ टाकून एक दिवा देखील लावा आणि कुटुंबातील सर्व सदस्यांनी या दक्षिण दिशेला पितरांचे नामस्मरण करून दर्शन घ्यायचं आहे. यानंतर तिथून हा भात उचलायचा आणि आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना आपल्याला या भाताला म्हणजे अगदी आपण हात कसा लावतो तसं हे द्रोण प्लेट जे असेल ती त्याला चिटकवा त्या भिंतीला, म्हणजे स्पर्श करा आणि बाजूला घ्या. तुमच्या जेवढ्या रूम असतील, 1 असो 2 असो, असं करा. आणि त्यानंतर तो जो भात आहे हा उपाय बघा इतका प्रभावशाली आहे, तुमच्या कुटुंबातील प्रत्येकाची प्रगती होईल असा हा महत्त्वाचा उपाय आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, प्रत्येक व्यक्तीवरून आपल्याला हा जो दही भात आहे तो उतरून घ्यायचा आहे. आजारी व्यक्ती असेल किंवा मग जे काही काम असेल त्यामध्ये प्रगती होत नसतील, मुलं घरामध्ये खूप चिडचिड करत असतील तर त्यावेळेस काय करायचं बघा, आपल्याला हा जो भात आहे तो 7 वेळा उतरून घ्यायचा आहे. आणि नंतर तो दिवा दक्षिण दिशेलाच राहू द्या घरामध्ये ठेवलेला. आणि नंतर आपल्याला बाथरूममध्ये जो हा भात आहे, आंघोळीची जी बाथरूम आहे तिथे ठेवून द्यायचा आहे. बघा, रात्रभर भात तिथंच राहू द्यायचा. दुसऱ्या दिवशी उठायचं, आपलं जे आंघोळीचं बाथरूम आहे तिथे उठायचं आणि आपल्याला हे जे भात आहे तो आपल्याला तिथून उचलायचा आहे. दुसऱ्या दिवशी रात्रभर हा तसाच राहू द्या आणि घरातल्यांना सांगा कुणीही समजा त्या बाथरूममध्ये चुकूनही जाऊ नका. आता सकाळी लवकर उठायचं, उठल्यानंतर दही भात आणि ते पाणी जे आहे ते आपल्याला घेऊन घराच्या बाहेर जायचं आहे. बाहेर गेल्यानंतर हे पाणी तुम्हाला बाहेर फेकायचं आहे आणि तो दही भात हा तुमच्या घराच्या अंगणात किंवा घराच्या बाहेर जिथे पक्षी प्राणी येऊन खाऊन जातील अशा ठिकाणी आपल्याला हा जो भात आहे तो ठेवून द्यायचा आहे. बाहेर जातानाही कुणाशी बोलू नका. घरात आल्यानंतर दारामध्येच जाताना पाणी ठेवा. आल्यानंतर हातपाय वगैरे धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या आपल्या दररोजच्या तुम्ही काम जे आहे ते करून घेऊ शकतात. अगोदर आंघोळ करून घ्यायची आहे आपल्याला, सर्वात महत्त्वाची. आता हा जो उपाय आहे ना, तो उपाय करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती लक्षात ठेवायची. घरातील जो पण व्यक्ती हा उपाय करणार आहेत त्या व्यक्तीने हा उपाय करत असताना कुणाशीही बोलायचं नाही, मी तुम्हाला अगोदरच म्हटलं. आणि हा दोही भात जो आहे तो दुसऱ्या दिवशी आपल्याला त्या दिवशी ठेवणार आहे त्या दिवशी देखील बोलायचं नाही. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्या कुटुंबातील सर्व दोष दूर होण्यासाठी प्रभावशाली उपाय जाणून घेतलेला आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.